मंडळी, नुकत्याच सुरू झालेल्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांचं प्रेम मिळताना दिसते. या मालिकेत विशाल निकम, पूजा बिरारी आणि जय दुधाने यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. यातीलच जय दुधाने याच्यावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. 24 जूनला त्याच्या वडिलांचं निधन झालं आहे. याविषयी त्यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. तर जयने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत लिहिलंय, 24 जूनच्या मध्यरात्री कार्डियाक अरेस्टमुळे मी माझा सुपरहिरो गमावला. तो फक्त आमच्या कुटुंबियांसाठीच नाही तर त्याच्या ओळखीच्या प्रत्येकासाठी एक रत्न होता. नेहमी त्याचा प्रामाणिकपणा आणि आश्वासक वृत्तीसाठी ओळखला जातो. सामाजिक कार्य ही त्यांची आवड होती. कधीही पैशासाठी केले नाही. नेहमीच एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला. माझ्या सर्व मित्रांचा, जे त्यांना अनिल काका म्हणतील, त्यांचे सर्व मित्र जे त्यांना अनिल भाई म्हणतील, त्यांना ओळखत असलेल्या सर्व लोकांसाठी तुम्ही त्यांना आता शेवटचे पाहू शकता. तो नेहमी आपल्या हृदयात, आपल्या मनात असेल. पण 24 जून 2024 हा माझ्या आयुष्यातील नेहमीच काळा दिवस असेल, कारण मी फक्त वडीलच गमावले नाही तर एक सच्चा मित्र, एक पालक आणि खरा माणूस गमावला. त्याला ओळखणाऱ्या सर्व लोकांसाठी तो खरे तर चांगल्या माणसाची व्याख्याच होता. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की उद्या या आणि त्याला शेवटची भेट द्या. माझे योद्धा, तुझ्यावर प्रेम आहे. तुम्ही जिथे असाल तिथे देव तुमचे कल्याण करो. तू नेहमी आणि नेहमीच माझ्या हृदयात राहशील. पप्पा, तुझ्यावर कायम प्रेम आहे. अशी पोस्ट शेअर करत जयने त्यांच्या वडिलांना श्रद्धांजली वाहिली आहे. आपल्या चॅनलकडून सुद्धा जय दुधाने यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.